जिल्हाप्रमुख डॉक्टर अजय दासरी शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देताना. मराठी शाळा बंद करण्याच्या विरोधात शिवसेनेचे आंदोलनात्मक पाऊल. डॉक्टर अजय दासरी यांचे जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. सोलापूर जिल्ह्यातील मराठी प्राथमिक व माध्यमिक शाळा बंद करण्याच्या प्रक्रियेला विरोध करत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा परिषद शिक्षण विभागाला ठोस कारवाईसाठी निवेदन दिले. शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांच्या नेतृत्वाखाली आज दुपारी साडेबारा वाजता प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री कादर शेख आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री सचिन जगताप यांना निवेदन देण्यात आले. गेल्या काही वर्षापासून इंग्रजी माध्यम शाळांना प्रोत्साहन दिल्यामुळे अनेक मराठी शाळा विद्यार्थ्यांअभावी बंद होण्याच्या मार्गावर आहेत. ग्रामीण भागातील आणि गरिबांच्या मुलांसाठी मराठी शाळा हे शिक्षणाचे मुख्य साधन आहे. त्यामुळे मराठी शाळांचे अस्तित्व वाचवणे हे सामाजिक व सांस्कृतिक दायित्व आहे, असे डॉक्टर दासरी यांनी सांगितले. त्यामध्ये मुख्य मागण्या अशा आहेत: मराठी शाळा बंद करण्याची प्रक्रिया त्वरित थांबवावी, शिक्षकांची आवश्यक पदे त्वरित भरावी, आधुनिक शिक्षण पद्धती आणि तंत्रज्ञान वापरून मराठी शाळांचे आधुनिकीकरण करावे, इंग्रजी शाळांना अनावश्यक प्रोत्साहन देणे थांबवावे, मराठी शाळांसाठी जनजागृती मोहीम राबवावी. या संदर्भात जिल्हा स्तरावर तातडीची बैठक घेऊन योग्य निर्णय घ्यावेत, अशीही त्यांनी मागणी केली आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख दत्ता गणेशकर, जिल्हा संघटक शरणराज केंगनाळकर, विधानसभा प्रमुख शशिकांत बिराजदार व सुधीर संगेपांग, समन्वयक सुरेश शिंदे, कामगार सेनेचे सचिव अजय खांडेकर, वाहतूक सेनेचे दत्ता रुचान भैरे, धर्मा केंगनाळकर आदी उपस्थित होते.